हां, पत्र दिलं त्यांनी. प्रत्येक आता सामाजिक न्यायाचे माझ्या मी मंजूर केलेले प्रशासकीय मान्यता झालेले जवळपास पाच कोटी रुपयाचे काम आहे. पूर्ण मलकापूर मतदारसंघातलीच कामं आहेत ते पाच कोटी रुपयाचे. त्याचंही मला माहिती मिळाली की त्यांनी पत्र दिलं की बुवा हे हे कामं रद्द करा. मलकापूर नगरपालिका आणि नांदुरा नगरपालिका या दोन्ही नगरपालिकेला आपण चौदा चौदा नोव्हेंबरला, चौदा नाही चौदा सप ऑक्टोबरला, चौदा ऑक्टोबरचा जी आर आहे, चौदा ऑक्टोबरला जवळपास आपण दहा कोटी रुपये मंजूर केले. प्रशासकीय मान्यता झालेली आहे, त्यांचे एस्टिमेशनही झालेलं आहे. परंतु नगरपालिकेच्या दोन्ही सी ओंना बोलवून त्यांनी कोणतंही काम सुरू करायचं नाही, वर्क ऑर्डर करायचं नाही, अशा पद्धतीचे निर्देश त्यांना देण्यात आलेले आहे, अशा माझी माहिती आहे. त्यानंतर सव्वीस कोटी रुपयाचे आपण बजेटमध्ये कामं मंजूर केले होते. आता ते येणाऱ्या या बजेटमध्ये या बजेटमध्ये त्याच्यावर अलोकेशन होणार आहे. आता आता बघू, ते त्यांना तेही रद्द करायची प्रक्रिया त्यांनी सुरू केलेली आहे. ज्या पद्धतीने तुम्ही विचारलं की दोन हजार एकोणवीसमध्ये मी निवडून आलो होतो, त्यांच्या जवळपास चौदा पंधरा कोटी रुपयाच्या कामाची वर्क ऑर्डर व्हायची होती, टेंडर प्रोसेस झालेली होती. मी त्यावेळेस करू शकत होतो, पण ते मतदारसंघातीलच कामं असल्यामुळे मी तो विषय केला नाही. आणि ते पूर्ववत त्यांच्याच कॉन्ट्रॅक्टरांनी क्लब केलेले कामं आर के संचेतींनी आजपर्यंतही पूर्ण केलेले आहेत. दोन हजार एकोणावीसमध्ये झालेलं टेंडर कामाच्या वर्क ऑर्डर झालेले आहे, तर आज पंचवीस उजाडलं, पंचवीसमध्येही ते कामं अद्यापपर्यंत पूर्ण केलेले नाही. तरी मी साधं एक पत्रही दिलं नाही की बुवा या का कॉन्ट्रॅक्टरवर कारवाई करा किंवा कामं पूर्ण करा किंवा कामं रद्द करा, असा विषय मी या पाच पाच वर्षाच्या कार्यकाळात केला नाही. कारण मतदारसंघातलीच कामं होती, मतदारसंघातली कामं त्यांनी पूर्ण करावं अशी अपेक्षा होती. आताही आमची अपेक्षा हीच आहे, तुम्ही आमदार झाले, तुम्ही आमदार झाले, तुम्ही सत्तेतले आमदार झाले, तुम्ही जास्तीत जास्त निधी खेचून आणण्याचा प्रयत्न करा. मागचे कामं जे मंजूर आहेत ते रद्द करा, तुमचा वेळ न गमावता नवीन कामं मंजूर करा. आता आपण मंजूर केलेले मलकापूर शहरातलेच कामं, मलकापूर शहरातले आपण शादीखाना सुरू केलेला आहे, म्हणजे वर्क ऑर्डर झालेली आहे. आपली आठवडी बाजाराची वर्क ऑर्डर झालेली होती. आठवडी बाजारातही त्यावेळेस वर्क ऑर्डर झाल्यानंतरही कामं झाले नाही पाहिजे या उद्देशानं तिथं अडथळे निर्माण केले गेले. हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की कोणी अडथळे निर्माण केले आणि कशा पद्धतीनं केले. आता अजूनही जवळपास त्यांच्याकडे आता त्यांची या ब्रेकनंतरची इनिंग सुरू झाली, त्यांनी जास्तीत जास्त निधी आणून या मतदारसंघाचा विकास करण्याचा प्रयत्न करावा. की हे कोणतेही कामं न झाले पाहिजे या उद्देशाने न करता कामं झाले पाहिजे या उद्देशाने त्यांनी त्यांची वागणूक दुरुस्त करावं. ज्या पद्धतीनं माननीय मुख्यमंत्र्यांनी त्यांचं रिपोर्ट कार्ड हे शंभर दिवसाचं आम्ही रिपोर्ट कार्ड मांडणाऱ्या मंत्र्यांचं आणि त्यांचं, तर आता त्यांनी आमदारांजवळूनही रिपोर्ट कार्ड घेतलं पाहिजे की तुम्ही ना शंभर दिवसात काय केलं. ते नाही घेणार असतील तर मी शंभर दिवसांचं त्यांचं रिपोर्ट कार्ड मी पत्रकार परिषद घेणारच आहे परत शंभर दिवसानंतर. मी स्वतःच पत्रकार परिषद घेईन इथंच, आणि शंभर दिवसात त्यांनी काय केलं होतं, काय केलं हे तुमच्यासमोर मांडेल. आणि त्यांनी त्यांचं जुनी सवय आहे. आता हरीशभाऊ नगराध्यक्ष होते त्या काळात मी नगराध्यक्ष होतो, त्यांनी कामं झाले पाहिजे या उद्देशानं ते कधीच वागले नाही. कामं नाही झाले नाही पाहिजे, कामात अडथळे आणायचे प्रामाणिक प्रयत्न ते करत असतात आणि तो स्वभाव त्यांचा अजूनही मला वाटते गेलेला नाही. अजूनही आल्या आल्यास त्यांनी पहिलेच तिसऱ्या चौथ्या दिवशीच मिटिंगा घेऊन कामं करू नका या निर्देश सर्व अधिकाऱ्यांना दिलेले आहेत. त्यामुळे आता बघू आपण शंभर दिवसानंतर त्यांचे काय काय ते किती कामं करतात. आपण त्यावेळेस मी आमदार होतो त्यावेळेस आपण चॅलेंज केलं होतं त्यांना की कामाच्या बाबतीत एका डायसवर या आणि डिबेट करा, परंतु त्यांची त्याही वेळेस मानसिक तयारी झाली नाही. अजूनही आपली तयारी आहे त्यांच्यासोबत डिबेट करायची किंवा त्यांनी त्यांच्या पंचवीस वर्षाचा कार्यकाळ अजूनही जनतेने त्यांना परत संधी दिलेलीच आहे. कमीत कमी या पाच वर्षाची संधी तरी या मतदारसंघाची त्यांनी गमावू नये, जास्तीत जास्त विकास करावा ही आपली अपेक्षा आहे.
भाऊ ही.
निवडणूक कोणत्या मुद्द्यावर झाली, आता त्या निवडणूक होऊन जवळपास दोन महिने लोटले. निवडणूक निवडणुकीचा निकाल आला, आपण पराभव मान्य केला आणि पराभव मान्य करून आपण आपल्या कामाला लागलेलो आहे. त्यामुळे कशी झाली काय झाली निवडणुकीत, माजी आमदार होते, आता आमदार झाले चिनुभाऊ संचेती हे निवडून आले. त्यांनी आता सांगितल्याप्रमाणे त्यांनी या मतदारसंघाचा विकास करायची संधी मिळाली, त्यांनी प्रामाणिकपणे तो विकास करण्याचा प्रयत्न करावा. फक्त हे जे आमचे पन्नास साठ कोटी रुपयाचे कामं मंजूर होते ते थांबवण्याचा त्यांनी नाहक प्रयत्न करू नये. आणि तुम्हाला मी वाटल्यास ते जे मंजूर कामं होते माझ्या पिरियडमधले, जे माझ्या शिफारशीने मंजूर झालेले आहेत, त्याचे सगळ्यांचे जी आर माझ्या नावानिशी आहेत. या सगळ्याची मागणीच माझी आहे आणि जी आरही माझ्या पिरियडमधलेच निघलेले आहेत. त्यामुळे ज्या कामांची वर्क ऑर्डर झालेली आहे तेही कामं रद्द करा अशी सूचना करून राहिले. जे देशभरातलं एक गोळेखान माता आमच्या औदा खुर्दमध्ये आहे, पारधी समाजाचं एक देवस्थान आहे, देशभरातलं एकच देवस्थान आहे, तिथं आपण अडीच कोटी रुपये मंजूर केले, त्याचं भूमिपूजन झालं, वर्क ऑर्डर झाले, परंतु तेही काम रद्द करा असं असं लेखी पत्र दिलेलं आहे. ते दुर्दैवी आहे.
म्हणजे ज्या गोष्टीचं आपण आपण तर पंचवीस वर्षात काय केलं हे जनतेसमोर आहे, तुमच्याही समोर आहे, परंतु जे कामं समजा आता भविष्यातही करायचे आहे ते अशा पद्धतीनं झाले पाहिजे की कामं न म्हणजे कामं थांबवणं हे उचित नाही. जास्तीत जास्त कामाचं त्यांनी मंजूर करावं आणि त्यांचं श्रेय त्यांनी घ्या आणि लोक जनतेसमोर यावं.
आपल्या मलकापूर उपजिल्हा रुग्णालयाबाबत पन्नास खाटाचं आहे, त्यात काही आपण वाढीवसाठी काही प्रयत्न केलेले आहे का?
त्यावेळेस दोन हजार बावीसमध्ये दोन हजार बावीसमध्ये आपण उपजिल्हा रुग्णालयाची नवीन इमारत आणि शंभर खाटांचं उप उपजिल्हा रुग्णालय व्हावं या हेतूने आपण प्रयत्न केले होते. दुर्दैवानं आपलं सरकार दोन हजार बावीसमध्ये गेलं, त्यामुळे त्याचं सर्व जवळपास इस्टिमेट होऊन प्रशासकीय मान्यतेपर्यंत ते प्रोसेस झालेली होती. जवळपास चौपन्न कोटी रुपये त्याची तरतूद झालेली होती, परंतु दुर्दैवाने हे सरकार आमचं महाविकास आघाडीचं सरकार गेल्यानंतर त्याचा पाठपुरावा करूनही ते मंजूर झालेलं नाही माझ्या काळात. आता फुल फ्लेजमध्ये त्यांचं सरकार आहे, त्यांनी निश्चितच ते शंभर खाटांचं रुग्णालय त्यांनी करावं. आमच्या शुभेच्छा त्यासाठी निश्चितच त्याच्यासोबत राहतील. आम्ही त्यांनी ज्या पद्धतीनं मागच्या काळात अडीच वर्षाच्या त्यांच्या सत्तेच्या काळात माझ्याकडे पुरावे आहेत की त्यांनी माझे कामं मंजूर झाले नाही पाहिजे याचे प्रामाणिक प्रयत्न त्यांनी केलेले आहेत, याचे पुरावे आहेत माझ्याजवळ. मी निश्चितच असं मी पूर्वी आम्ही असं केलेलं नाही, वागलो नाही. आताही आम्ही भविष्यात आम्ही त्यांना विकास कामासाठी त्यांना जर समजा गरज असली, त्यांना आता गरजच नाही कारण फुल फ्लेज मेजॉरिटी आहे, कमीत कमी त्यांनी या मतदारसंघाचा विकासासाठी प्रामाणिक प्रयत्न करावा अशी अपेक्षा आहे.